राम राम शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस कुशल सोनवणे आज आलेलो आहे आपलं नगर जिल्ह्यामध्ये आलेलो आहे आणि नेवासा तालुक्यात आलेलो आहे. आता इथं आता सगळ्यात प्रथम भाऊंची ओळख करून घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव सुनील सुदाम शेळके, राहणार गळणीम, तालुका नेवासा.
तालुका नेवासा. साधारण आपण जर बघितलं तर लागवडीपासून माझं मार्गदर्शन घेतलेलं आहे तुम्ही. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, आतापर्यंत काय वाटलं बा, एक प्लॉटमध्ये बदल काय जाणवला, स्प्रे किती झाले, ड्रिप ॲप्लिकेशन किती झाले?
ड्रिप ॲप्लिकेशन एक 5 ते 6 झाले आमचे.
5 ते 6. प्लॉट किती दिवसात झालेला आता?
प्लॉट आमची 2 मार्चची लागवड आहे, म्हणजे आज 28 तारीख म्हटल्यानंतर एक 26-27 दिवसाचा प्लॉट आहे.
2 मार्चची लागवड आहे,
हां.
26-27 दिवसाचं आहे. आणि जर बघितलं आपण तर स्प्रेचं नियोजन कसं आहे, स्प्रे किती दिवसाला गेला आणि किती स्प्रे झाले?
स्प्रे आत्तापर्यंत आपले समजा एक महिन्यातच झालाय प्लॉट, पण 3-4 स्प्रे झाले आमचे.
एक महिन्याचा. हां, 4 स्प्रे झाले. आणि 4 स्प्रेच्या मानाने तुम्हाला रोग किती वाटला, झाडावर किती निरोगी वाटतंय आणि प्लॉट कसा वाटतोय आज?
नाही, स्प्रे म्हणजे आम्ही प्रिव्हेंटिव्ह घेण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्याच्यावर काय असं अटॅक नाही आला.
हां हां
तुम्ही जसं सांगितलं शेड्यूलमध्ये, ते शेड्यूल फॉलो केलं.
शेड्यूल दिलं. हां हां
ते शेड्यूल फॉलो केल्यानंतर आम्हाला असं प्लॉटवर काही अटॅक आला किंवा असं म्हणजे आम्ही तुम्हाला फोटो टाकले, तुमचं वेळोवेळी योग्य मार्गदर्शन मिळालं, त्यामुळे आमच्या प्लॉटमध्ये असं काही जास्त खर्च करण्याची काही वेळ आली नाही आम्हाला.
हां हां बरोबर. टाइम टू टाइम मार्गदर्शन जेवढा योग्य मार्गदर्शन आलेली अजून तरी नाही पूर्णपणे.
हा, अजून तरी म्हणजे हा रोगाला बळी पडला किंवा याच्यापेक्षा भारीतले औषधं मारायची किंवा हे मारायचं ते मारायचं असं काय आत्तापर्यंत आपण केलं नाही.
हा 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 बरोबर. एकदम हलक्या हलक्या हातीत चाललंय सगळं.
हा, म्हणजे तुम्ही जसं तुमचं ते असं नियोजन, तुमचं वेळापत्रक, तुमची किट आणि तुम्ही आम्हाला बाहेरून जे मागवले औषध हेच फॉलो केलं आम्ही.
हम्म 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 तेवढंच. हां
आता तुमच्या समोर प्लॉट आहे, हा दिसतोय, हा ती कंडिशन आहे आता.
हां म्हणजे अशा पद्धतीने अशी कंडिशन आहे.
हा,
एकंदरीत बघितलं मित्रांनो तर कंडिशन पूर्णपणे दाखवून द्या कॅमेऱ्याने. पूर्ण प्लॉट एकसारखी वाढ, एकसारखा फुटवा आणि एकसारखी काळोखी, एकसारखी सेटिंग. हे जर तुम्ही आता बघू शकता या प्लॉटवर, एकंदरीत त्यांनी आता विश्वास ठेवला सगळ्यात महत्वाचा विश्वास.
100% आम्ही तुमचं इंस्टाग्रामला चॅनल बघितलं, आम्ही काय कोणाला केलं नाही, तुमचा नंबर त्याच्यावर डायरेक्ट तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला.
हा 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 हा
योगायोग असा का आम्ही लागवड केली तुमचं 3 दिवसापासून, 3 दिवसानंतर तुमचं ड्रेंचिंग चालू होती, शेड्यूल चालू होती.
तिसऱ्या दिवसानंतर शेड्यूल चालू होतं, बरोबर. हा
आम्ही 1 तारखेला तुम्हाला फोन केला का सर आम्हाला तुमची कन्सल्टिंग पाहिजे.
हा हा
तुम्ही म्हणे बरं झालं तुम्ही लवकर कॉल केला.
हा हा
मग अवेलेबल तुम्ही 3-4 दिवस यायला लागा ना, आम्ही तुमच्या पाशी जाऊन या ठिकाणी जाऊन तुमच्याकडून डायरेक्ट घेऊन आलो.
3-4 एका दिवसात अवेलेबल करून लगेच स्टार्ट करून दिला, म्हणजे एक पण दिवस वेळ नाही जाऊ दिला तुम्ही.
तुमचं काय असेल ते केलं आणि त्याच्यानंतर भारी झालं, वेळ नाही वाया घालवला,
डम्पिंग किती झाले झाडं, काही मर झाली का?
1% सुद्धा नाही म्हणायचं नाही.
1% नाही, जे गेल ट्रे होते ते साईडलाच पडेल असेल अजून एक्स्ट्राचे.
हां, हो हो हो.
ओके, एकंदरीत शेतकऱ्यांसाठी तुम्ही आता काय सांगू शकता बा, आता समोर जे शेतकरी बघताय व्हिडिओ यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल एक?
नाही, योग्य आत्तापर्यंत आम्हाला योग्य कन्सल्टिंग मिळाली, मार्गदर्शन योग्य मिळालं आणि झाडावर असं काही अटॅक वगैरे झालं नाही. काय असं त्यांचं शेड्यूल जर एकदम प्रॉपर आपण जर फॉलो केलं का 100% ते म्हणतात काय त्यांचं कॅरेटचं टार्गेट आहे 100% मिळू शकतं आपल्याला, 101% मिळू शकतं.
100 101% मिळून जाईल तेवढा आपल्याला. आता मी याचा गाडीतच कॉल आला होता मला येताना इकडंच, नाशिकचा कॉल आहे आणि त्याच्यानंतर अजून एक कॉल होता मला का याचा आहे, लातूरचा आहे, लातूरकडचा आहे. त्यांचा विषय असा होता की साधारण आता जर बघितलं ना त्यांचा प्लॉट, यांच्या आता काहीतरी आठवा नववाच खुडा चालू आहे आणि 1500 कॅरेट प्लस झाले. वावर फक्त 1.5 बिघा आहे, 1.5 बिघ्याला कमी, सव्वा बिघाच्या आसपास असेल, म्हणजे अर्धा एकराच्या आसपास आहे. म्हणजे आपण एवढ्या कमी वावरामध्ये सुद्धा, कमी एरियामध्ये सुद्धा पण चांगली डेव्हलपमेंट करून चांगलं उत्पन्न काढून अजून तर फुटवे काढायचे, म्हणजे अजून तर उत्पन्न घ्यायचंय त्यांना, अजून भरपूर खुडे बाकी आहे. झाड असं ना आपलं हे जर बेसल डोस पासून राहिलं ना, 100% याच्या दुप्पट कमाई निघते आपली. पण कधी का ते लहानपणापासून पाहिजे. आता ठीक आहे, तुम्ही लागवडीपासून घेतलं तरी तुम्हाला रिझल्ट जाणून या वर्षी. त्याच्या पुढच्या वर्षी तुम्ही पहिल्यापासून घेतला, याच्या सुंदर अजून रिझल्ट मिळतील. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, किती टक्के ऑर्गॅनिक झाली शेती तुमची?
एक ऑर्गॅनिक शेती?
हा, ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये म्हणलं तर आपण 60, 60 ते 70%.
एक 60 ते 70% झालेच जमा असं. हां, 60%, 60.
एकंदरीत म्हणजे जे काही निरोगी आपण जे काही पहिलं जुन्या काळी फवारे कमी लागायचे तसेच आता फवारे कमी लागू राहिले.
हो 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 नाही, स्प्रे काय जास्त दिले नाही आपण.
आणि जिथं तिसऱ्या दिवसाला स्प्रे होता तो डायरेक्ट 7-8 दिवसाला गेला.
7 दिवसाला, हा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे माहिती दिली भाऊ, धन्यवाद. आपण पण चांगलं योग्य मार्गदर्शन केलं आणि जे काही आहे आता जे तुमच्या समोर आहे हे रियालिटी आणि जे काही आहे ते खरं आहे तुमच्या समोर.
नाही.
त्याच्यात आपण काही दोन शब्द वाढवले किंवा काही सांगितलं हे काहीच नाही, जे समोर वाटेल तेच आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतोय.
नाही.
अशा पद्धतीने तुम्ही आता जवळ घेऊन त्यांना दाखवून द्या एक साधारण डेमो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा प्लॉट रजिस्टर करायचा असेल, दिलेला खाली नंबर आहे, याच्यावर एक कॉल करा किंवा जर कॉल रिसिव्ह नाही झाला तुम्हाला व्हॉट्सअप नंबर आहे आपला, याच्यावर कॉन्टॅक्ट करून ठेवा. तुमचं नाव नंबर टाका मला आणि प्लॉट रजिस्टर करायचा असा मेसेज जरी केला तरी तुमचा प्लॉट आपण नंतर रजिस्टर करून घेऊ. प्लॉट रजिस्टर झाल्यानंतर पुरेपूर तुम्हाला मार्गदर्शन मिळेल आणि काही अधिक इन्फॉर्मेशन लागली तर दिलेला नंबर संपर्क करून घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे हा आपला जो काही युवा शेतकरी असेल किंवा शेतकरी बांधव असतील, जे काही शेतकरी मित्र सोशल मीडियाचा ग्रुप असेल आपला, त्या ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना देखील कमी खर्चाचं नियोजन असेल आणि जास्तीत जास्त उत्पन्न, सगळ्यात महत्त्वाचं ऑर्गॅनिक फार्मिंग, हे सगळं काही त्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना सांगू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.